प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मिडीयम स्कूल, हरिनगर, बेंबळे या ठिकाणी विज्ञान दिनाचे औचित्य साधून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लागावा यासाठी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय भोसले सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रदर्शनास माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी भेट दिली. यावेळी संस्थापक अध्यक्ष पोपटराव तात्या अनपट साहेब, संस्थेचे सचिव बी. बी. इंगळे सर, संस्थेचे कर्तव्यदक्ष प्राचार्य प्रभाकर सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या ठिकाणी विज्ञानाची व माणसाची जीवनशैली यामध्ये विज्ञानाचा कशा पद्धतीने वापर करता येईल यासाठी मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी प्रतिकृती बनवल्या होत्या. मोठ्या प्रमाणात प्रयोग उभारण्यात आले होते. INS Vikrant युद्ध नौकेची छबी बनवली गेली होती. यासाठी सर्व शिक्षक विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली होती. हे विज्ञान प्रदर्शन 29 फेब्रुवारी, 1 मार्च असे 2 दिवस आयोजित करण्यात आलेले आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी शेवरे खताळ वस्ती, माळेगाव, बेंबळे, मिटकलवाडी, लोंढे वस्ती, हरिनगर, वनवस्ती, अवताडे वस्ती, कुटे वस्ती इत्यादी शाळेंनी आपला सहभाग नोंदवला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या विविध सर्वांगीण विकासासाठी व वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीसाठी अशा पद्धतीची वैज्ञानिक प्रदर्शन अत्यंत महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन सर्व शिक्षकांच्या मनोगतात व्यक्त करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मिडियम स्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. कार्यक्रम अगदी आनंदात पार पडला. AJ24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल सावंत सर, मिटकलवाडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.